नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत. संपूर्ण दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोट येथे या वर्षातील कापूस लिलावास कॉटन मोठ्या प्रमाणात उत्साहात सुरुवात झाली आहे. शेतकरी बांधव, ही एक महत्त्वाची बातमी आहे, कारण लिलावाच्या पहिल्याच दिवशी कापसाला चांगला दर मिळाला आहे. या वर्षीच्या कापसाचे दर काय राहतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असताना मुहूर्ताच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या दराने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आजच्या कापूस लिलावातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवसाची सर्वोच्च भाव मुहूर्त असल्याने कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे कापसाला नऊ हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा इतका विक्रमी दर मिळाला आहे. या दिवसाचा सर्वोच्च भाव ठरलेला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट सौदा पावती, व्यापाऱ्याचं नाव, खरेदीदार आणि कापसाची आवक. दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस. शेतकऱ्याचं नाव गौरव बाळकृष्ण बेंद्रे, गाव शिवपूर, शेतमाल कापूस, परिणामी एक बैलगाडी आणि विक्रमी भाव मिळाला आहे नऊ हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. पावती क्रमांक दोन. शेतकऱ्याचं नाव दीपक उत्तमराव म्हैसने, मुळगाव मुळगाव आणि शेतीमाल कापूस, परिणामी एक बैलगाडी, दर मिळाला आहे आठ हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पावती क्रमांक तीन. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकऱ्याचं नाव आहे संजय नामदेव धमाळे, गाव बाबडी, शेतीमाल कापूस आणि परिचय एक ऑटो रिक्षा भरून आणलेली आहे आणि त्यांना दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.